ठिकाणी आपण सेवापूर्ती सोहळ्यानिमित्त सर्वजण या ठिकाणी आपण जमलेलो आहोत. तरी या ठिकाणी सर्वप्रथम मी आमचे संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय बापू यांच्या प्रतिमेला सर्वप्रथम वंदन करून या ठिकाणी अध्यक्षीय समारोप सुरू करतो. बांधवांनो, आत्ताच आपण या ठिकाणी पाहिलं की आजचे सत्कार मूर्ती आदरणीय सरवदे सर यांच्याविषयी आपल्याला आपल्या शाळेचे माजी मुख्याध्यापक श्री जाधव सर यांनी त्यांचे काही पानं ओपन करून तुमच्या समोर ठेवले आणि त्यांच्यामध्ये असणारे जे कला गुण होते की मानवाच्या जीवनामध्ये बदल हा गरजेचा आहे, तो कशा पद्धतीने त्यांना करून दाखवला हे आपल्याला जाधव सरांच्या मनोगतामधून तुम्ही ऐकलेलं असेल. त्यानंतर शिंदे डी एस सर, जे की हिंदीचे पंडित आहेत आमचे, त्यांनी सुद्धा तुम्हाला या ठिकाणी माणसांना जीवनामध्ये आपल्यामध्ये बदल करून आपल्यामध्ये नवनवीन परिस्थितीनुसार गुण कसे संपादन करायचे त्या पद्धतीनं अतिशय छान असं मार्गदर्शन केलं. धन्यवाद सर. यानंतर आदरणीय शेजूळ सर, जे की आमच्या संस्थेमधले मराठीचे गाडे अभ्यासक होते आणि ते कवी आहेत, शीघ्र कवी. अशा शेजूळ सरांना आपल्या मित्राविषयी कृष्ण आणि सुदामा, परंतु मला एकच कळालं नाही त्याचा कृष्ण कोण होता सुदामा कोण होता, तेवढं त्यांनी सांगितलं असतं म्हणजे बरं झालं. तर कृष्ण सुदाम्याप्रमाणे सुरुवातीपासून शेवटपर्यंत ते अतिशय जिवलग मित्र होते आणि आहेत आणि राहणार आहेत. तर अतिशय छान असे गौरव उद्गार व्यक्त केले, धन्यवाद सर. यानंतर आमचा विद्यार्थी अभिमानाने सांगावं वाटतो, डॉक्टर गणेश सरवदे. तर यांनी तुम्ही पाहिलं असाल आपल्या आई वडिलांविषयी असणारी जी कृतज्ञता आहे, पुत्र व्हावा तर अशा पद्धतीने तुम्ही पाहिलं असाल की आपल्या आई वडिलांविषयी गौरव उद्गार व्यक्त करून त्यांनी सांगितलं की मी जे घडलो त्याच्या पाठीमागं माझ्या आई वडिलांचाच हात आहे.
तुम्ही पाहिलं असाल, त्यांनी सांगितलं की आपण पाहतो देव आहे की नाही हे आपल्याला माहित नाही, परंतु देव माझ्या आई वडिलांमध्ये आहे, मात्र देवो भव. यानुसार गणेशने या ठिकाणी अतिशय छान असं मनोगत व्यक्त केलं. तर विद्यार्थी मित्रांनो, मंचावर आज या ठिकाणी आपल्याला जे मान्यवर लाभलेले आहेत ते सर्व विद्वान मंडळी आहे, परंतु आपण वेळेचं आणि काळाचं भान विचारात घेऊन त्यांनी त्या ठिकाणी बोल बोलणं टाळलेलं आहे. असे आदरणीय अंडी सर, आपल्या शाळेचे माजी मुख्याध्यापक, आदरणीय शेळके सर माजी मुख्याध्यापक, त्यानंतर आमचे मराठीचे जे नऊ अकरा ब्याण्णव पासून आम्ही बरोबर होतो असे आकुसकर सर, आणि आमची पत्रकार मंडळी जी की प्रत्येक वेळी आपल्या शाळेचा पॉझिटिव्ह ॲटिट्यूड समाजात दाखवतात, असे वडवणी तालुक्यातील सर्व पत्रकार मंडळी आणि त्याचबरोबर आमचे दिंद्रुडचे पत्रकार बंडूजी खांडेकर सर या ठिकाणी सर्वांनी या ठिकाणी येऊन हा कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी सर्वांनी मदत केली. आणि त्याचबरोबर जे आप्त नातेवाईक सरांचे जे सर्व, आता सर्वांचं नाव घेणं शक्य नाही, आप्त नातेवाईक यांनी सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहिले शाळेच्या वतीनं त्यांचे सुद्धा आभार. आणि विद्यार्थी मित्रांनो, मी काही जास्त बोलणार नाही, परंतु मला वाटतं थोडंसं बोलावंच. तर तुम्ही पाहिलं असाल, जसं सिद्धू सरांनी सांगितलं की कृष्ण आणि सुदामा, तसं ज्यावेळी दोन हजार तीन पासून सर या ठिकाणी आले तर सरांपासून काही गोष्टी या शिकण्यासारख्यात. पहा, सरांचा सगळ्यात मोठा गुण आहे माणूस घारे तो वाघ मारे. एकदा मनात ठरवलं की ते करणार म्हणजे करणार. ही जी त्यांची वृत्ती आहे, लढाऊ वृत्ती, आणि एखादी गोष्ट येत नाही तर ती आलीच पाहिजे, त्याच्यासाठी त्यांचा अट्टहास असायचा. म्हणजे आपण शिकलं पाहिजे, अविरत विद्यार्थी राहिला पाहिजे, हा गुण सरांचा सगळ्यात भारी होता. त्यानंतर सरांची जी इतराविषयीची कृतज्ञता, हा कृतज्ञता भाव सरांमध्ये सगळ्यात जास्त आहे. आता सर मुख्याध्यापक आणि मी सुपरवायझर, आता एखाद्या वेळेस समजा याला कदाचित असं काही मागं पुढं झालं तर सरांमध्ये कृतज्ञता गुण हा भारी, पण ठीक आहे तुम्ही म्हणता ना त्या पद्धतीने, परंतु थोड्या वेळाने सर आपण असं केलं तर जमतंय का, मग मी म्हणायचो हो तसंच करू. मग म्हणजे करून तर घ्यायचं, परंतु ते त्या समोरच्याला पटलं पाहिजे आणि तो स्वतःहून तयार झाला पाहिजे. अशी जी असा जो स्वभाव आहे, असा स्वभाव हा आपल्याला क्वचित पाहायला मिळतो बघ. म्हणजे आता आपण पाहतो की आपलं युनिट हे मोठं आहे, तरी सुद्धा एक उत्तम कुशल प्रशासक, कुशल संघटक आणि कुशल पालक अशा पद्धतीचं सरांचं या ठिकाणी आपल्याला दररोजचा जो सहवास, या सहवासामधून आपल्याला सरांचे दिसलेले गुण आपल्याला पाहायला मिळतात. विद्यार्थी मित्रांनो, सरांविषयी बोलणं हे फार कितीही बोललं तरी कमी आहे, परंतु वेळेचा काळाचा विचार करून मी जास्त न काही बोलता सरांना त्यांच्या भावी आयुष्यामध्ये आरोग्य संपन्नता लाभो. सरांच्या हातून गणेशने आता सांगितलं की आमच्याकडे वेळ द्या, आमच्याकडे लक्ष द्यायला त्यांना वेळ मिळाला नाही. सरांना इथून पुढं गणेशचे सगळे सेमिनार अटेंड करू आणि त्याच्या सर्व कार्यामध्ये सरांचा हातभार लागावा आणि सरांचं उर्वरित आयुष्य इथून पुढचं सुख समृद्धीचं भरभराटीचं जावं आणि इथून पुढं सरांच्या हातून अतिशय समाज कार्य घडून यावं. प्रत्येक कोणत्याही अशा कार्यामध्ये सरांनी सहभाग नोंदवावा आणि जेणेकरून त्याचा तळागाळातील आपण सुद्धा ग्रामीण भागातले विद्यार्थी होतो, अशा विद्यार्थ्यांना सुद्धा पुढच्या जीवनामध्ये मदतीचा हात सरांकडून मिळावा एवढीच अपेक्षा व्यक्त करून पुन्हा एकदा त्यांना या सेवानिवृत्ती दिनाच्या शुभेच्छा देऊन या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.